हॅलो नमस्कार. तर कोण आले आपल्याकडं बघा, स्वातींना नवरे आलेले आहेत आपल्याकडं.
भेटायला आली चक्क भेटायला.
खूप दिवसात.
मी काम करून आणि ह्या घरी असून आल्या नाहीत.
तुम्हाला खरं वाटतंय का?
मी आज 7-8 तुम्हाला व्हिडिओ तर हॉटेलचे येतच नसेल, मी हॉटेलवर जात पण नाही.
हा, आता महत्वाचा पॉइंट, आता महत्वाचं काम करून म्हटले ती.
आणि चक्क मी आज त्यांना भेटायला आले माहिती का, त्या तर आल्याच नाही 7-8 दिवस झालं.
ऐका तुम्ही ऐका.
रक्षाबंधनला पण गेलते, राखी पौर्णिमेला, त्यामुळे मी काय हॉटेलवर जात नाही.
हा असं सांगा त्यांना. हा तुम्हाला सांगू का मित्रांनो काय विषय यांचा. <laughs> या आता रक्षाबंधनला गेली, तिकडे 2-4 दिवस राहून आली, रामलिंग वगैरे फिरून आली
हा मी चला म्हटलं होतं तुम्हाला, आल्या नाहीत त्या.
आणि तिकडनं आली परत मस्त घरी 4-5 दिवस आराम आहे. हॉटेलला काय गेली नाही. आज आली चहा प्यायला, म्हणजे आम्ही एका ठिकाणी गेलो होतो.
श्रावण संपायला फक्त सोमवार रविवार आहे, मग माझ्या हॉटेलची ड्युटी चालू होईल माझी, म्हणून तोवर आराम करते. आता नॉनव्हेज नाहीये, व्हेज आहे, मस्तपैकी ऑफर बिफर आहे. आज 15 ऑगस्ट आहे.
बोलून देते का बघा. बरेच दिवस झालं संग व्हिडिओ नाही. मला म्हणत होते तुमची मैत्रीण कुठे गेली फिरायला, हाय ते एक कमेंट करते.
नाही नाही, भांडण झालेत का?
हा भांडण झालं तर आमचे भांडणं बिंडणं होत नाहीत आणि झाली तरी आम्ही कुणाला सांगत नाही,
मिटवून घेतो आपल्या.
मिटवून घेतो आम्ही, समजून घेतो. जाऊ द्या ती येड आहे, त्याच्या कुठं नादाला लागत असं ती मला म्हणते, मी तिला म्हणते. तर काय नाही हो काही.
त्या पाहुणे आले, त्यांची ओळख करून सांगावी.
हा ही माझी बहीण आहे आणि हिचं पण युट्यूबचं चॅनल आहे. काय ग बाई तुझ्या चॅनलचं नाव सांग जरा.
आमच्या चॅनलचं नाव सतीश गव्हाणे आहे.
<laughs> सतीश गव्हाणे चॅनल.
आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा त्यांना पण लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, त्यांना पण जरा सपोर्ट करा. तुम्ही मला करताय तसंच करा, हिला बी करताय ना, हिला करताय तसं मला करा, मला करताय तसं हिला करा.
दोघींना बी करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा.
हा
व्हिडिओ छान छान असतात त्यांचे, बघत जा आवर्जून तुम्ही.
हा तर पाहुणे आता ठीक. काय चाललंय बाई तुझं? ही तिची मुलगी आहे मोठी, हाय कर बाळा, श्रावणी.
हाय.
आणि अजून दोन आहेत पिल्ल, तुम्हाला दाखवते त्यांची मज्जा. चालले त्यांचं झाले चहा पाणी वगैरे, आता त्यांचं चालल्यात गप्पा, जे झोपल्यात तिकडं निवांत.
नाही का बलून चालू मला वाटतं ते.
इकडे येऊ नका हो. कुठे आग बाई ग, काय करायचं, कुठे गेली ग परी? परी कुठे गेली? आमच्यात पाहुणे आलेत जरा, त्याच्यामुळे गडबड चालू आहे. आहेत लेकरं चिली पिली खेळतात ते. गेली छानपैकी अशी.
म्हणजे पोरींचा ह्याचा.
अजून उजेड आहे, दिवाबत्ती केली, फक्त बाहेरची लाईट नाही लावली, लावते. आमच्या आत्यांचं लय असतं, एवढ्या लवकर लाईटी लावायच्या का, उजेड आहे, असं आहे तसं आहे म्हणून. तर काही नाही, स्वातीताई आली होती, थोडं काम होतं आणि ती जया पण आली. तर आम्ही गेलतो गौराई बुक करायला एका ठिकाणी. आमच्या इथं होलसेल मार्केट आहे गौरायांचं, तिथं गेलो होतो. गौराई बुक केली, लक्ष्म्या बुक केल्या आणि भेटतील त्या. आता तिला बॉड्या पण घ्यायच्या होत्या लक्ष्मीच्या, महालक्ष्मीच्या, मग त्या बॉड्या पण बुक केल्या. आणि जसं आलो चहा पाणी घेतलं, म्हटलं आली कधी किती किती दिवसातून आज, म्हणून म्हटलं ब्लॉक काढून घ्यावा थोडासा. <laughs> तिचं चाललंय, येत नाही तशी ती, ती लय काम असतं, लय म्हणजे लय, काय सांगायचं, एवढंसं काम असलं की लय लय काम आहे म्हणून सांगते. आणि हो असंच चालू असतं त्यांचं सारखं. तर स्वयंपाकाचं नियोजन अजून ठरलेलं नाही, बघू काय करता येईल ते.
ही ह्याच्यात राहते 28 दिवसाचं राहतं बघ ते, है ना?
आणि व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असा सपोर्ट करा.
2600 तास झाला.
चला बाय. हां काय
व्हिडिओ रोज टाकत जावा, बघणारे असतात आपले की बाबा कधी व्हिडिओ येतो. व्हिडिओ टाकत जायचं जरा थोडं.
ओके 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 ओके. माझ्या मैत्रिणीची आहे, तिचं जरा माझं जरा आता लय ओरडली मला, त्यामुळं बघते मी, प्रयत्न करते मी तो व्हिडिओ जरा टाकायचा.
हा हा, नुसतं ओके ओकेच करायचं. हा, नाही ओरडले.
आणि ती पण ओरडत होती की तुम्ही इंस्टाला टाकता. हा इंस्टाला पण माझी आयडी आहे बरं का.
हा, इंस्टाला तर नुसते बघा, हाय पाय हाडे आहे ते. नुसतं इंस्टाचे व्हिडिओ नका बघू, युट्यूब वरचे पण व्हिडिओ बघा यांचे.
हा हा ठीक आहे ठीक आहे. बघा आली परत आई. हाय हाय कर परी, परी हाय कर, हाय. बघा ही छान छान क्यूट क्यूट पिल्लू आहे.
तिला गळ्यात घाले छोटं छान दिसायचं.
<laughs> आवरले बघा, तिला कुठं तरी जायचंय.
कुठं जायचंय?
आणि लय चिली पिली आलेत आमच्यात, <laughs> नुसतं गोंधळच आहे. हा ना.
हा. तिचं फ्रॉक नाही खाली केला.